पालथं पूर्ण असं. हां, पालथं. Same position. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांग.
सुमन वसंत तोत्रे.
कुठून आले?
भोसरी.
ओके. काय त्रास होता?
मला दोन अडीच वर्ष झाले तेव्हापासून मणक्याचा त्रास होतो. असं बऱ्याच जणांनी इथला आम्हाला ॲड्रेस सांगितला.
आधी किती ठिकाणी दाखवलं?
आधी खूप ठिकाणी केलं आम्ही.
ओके.
खूप आयुर्वेदिक केलं, नॅचरल केलं, फिजिओथेरपी केलं, काही फरक नाही.
हां.
तेवढ्यापुरता फरक पडायचा का लगेच जायचं.
ओके.
इथं सांगितलं आमच्या गावाकडच्या लोकांनी म्हणून आलो. तर आम्हाला आज दुसरा दिवस आहे.
ओके. कसं वाटतंय?
छान छान वाटतं.
बऱ्यापैकी कमी आहे.
हो, बरं.
ओके. आता झालं काय होतं, तुमच्या कमरामध्ये चौथ्या आणि पाचव्या आणले वरची खाली सरकली.
हं.
ती सरकली आणि नंतर त्याच्यात गादी असती बरीच फाटून बाहेर आली. गादी बाहेर आल्यामुळे कमरापासून पाय दुखणं, जड पडणं, रग लागणं, मुंग्या येणं असा प्रकार व्हायचा.
हं.
पण इथे आल्यानंतर आम्ही काय केलं, डिस्क पोझिशन आणि कार्टिलेज बाहेर आलेले मध्ये आले. त्याच्यामुळे मणका सेट झाला आणि कार्टिलेज लेवल आल्यामुळे नस चालू झाली.
हं.
तेच बाहेर डॉक्टर काय करतात, मेडिसिन देतात, पेन किलर देतात, स्टेरॉइड देतात, त्याच्याने काही फरक पडत नाही. ते तेवढं पडतं तेवढं असतं.
हो.
पण तुम्ही सांगितलेल्या नियमात राहिले तर कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. आंबट वाटं खायचं नाही, गॅस होईल, ॲसिडिटी होईल किंवा पित्त होईल अशा पदार्थ खाऊ नका.
हं.
बाकी मरेपर्यंत त्रास होणार नाही, माझी गॅरंटी. फक्त नियमात राहा.
हो.
पंधरा किलोच्या पुढे वाकून वजन उचला नका, वाकून काम करू नका, पालथं झोपू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं ती अंगावर थोडीशी सूज आहे. त्याचं कारण पोटामध्ये अन्न सडतं. सडलं की त्याचं अनेक प्रकारचे विषारी घटक पोटामध्ये बॉडीमध्ये तयार होतं आणि ते रसायन बॉडीमध्ये भिनतं. त्याचं कारण जेवण केल्यानंतर काय करता की लगेच पाणी पिता किंवा जेवताना लगेच पाणी पिता किंवा जास्त पाणी पिता, ते बंद करा. जेवण झाल्यानंतर पाऊण तासाने पाणी प्या. ऐंशी टक्के आजार पोटापासून होतात किंवा हे पाणी पिल्यामुळे होतात. पाऊण तासानंतर काय पाणी प्यायचं ते प्या, पण जेवताना पाणी प्यायचं नाही. चहा पिणं बंद करा. टाईम टू टाईम जेवण ठेवा बस. हे सगळं मी नियम पण रेकॉर्डिंग करून देतो, आमच्या चॅनलला थोडं बघून घ्यायचं. हां, पालथं झोपायचं. लूज, रिलॅक्स, रिलॅक्स. इकडं इकडं मान करा बस. खुश झोपा, माझ्याकडे तोंड करा. खुश झोपा. करा अशी करा, अशा करा बस. रिलॅक्स. इकडे डोकं तिकडे.
ही साईज मोडतच नाही म्हणजे.
हां हां, ओके. करा अशा. रिलॅक्स.